प्रत्येक सोसायटीमध्ये गणेश उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो आणि प्रत्येक दिवशी काही ना काही नवीन इव्हेंट असतात. तर उद्याचा इव्हेंट आहे फन फेअर. स्टॉल लावले जाणार आहेत, गेम स्टॉलही आहेत आणि त्यातला माझा स्टॉल आहे पेस्ट्री आणि चॉकलेट्सचा. तर चॉकलेट्स तर बनवून झाले, पण केक मला बनवायचे आहे आणि ते काम मला आजच कंप्लीट करायचं आहे. ॲटलिस्ट क्रम कोटिंग तरी मला आजच करून ठेवायचं आहे, म्हणजे केकची फिनिशिंग मला उद्या करता येईल आणि त्याच्या पेस्ट्री तयार करता येईल. पण हा तर झाला उद्याचा इव्हेंट, पण आजचा इव्हेंट आहे महाप्रसाद. ॲक्च्युली इव्हेंट नाही आहे, पण सोसायटीमध्ये महाप्रसाद अरेंज केलेला आहे आणि आज आमच्या सोसायटीमध्ये कॉर्पोरेटर वाकडकर आणि आप्पा बारणे आले होते. त्यांच्या हस्ते आरती झाली. मी स्वतः त्यांचं औक्षण केलं, आरती ओवाळली आणि त्यानंतर बुके देऊन सोसायटीतर्फे त्यांचं स्वागत करण्यात आलं. आणि त्याचप्रमाणे सुंदर अशा गणेश मूर्ती आणलेल्या, त्या त्यांना भेट देण्यात आला. खूप सुंदर गणेश मूर्ती होत्या आणि सगळ्यात शेवटी त्यांच्या हस्ते आरती झाली बाप्पाची आणि त्यानंतर मग महाप्रसादाचा प्रोग्राम झाला. तर सगळ्यांनी खूप छान रिस्पॉन्स दिला आणि ते कामही तेवढंच चांगलं करतात. तर हा होता आजचा इव्हेंट. तर याचा मी काहीच शूट केलं नव्हतं, कारण मी स्वतःही यामध्ये बिझी होते आणि काही फोटोज आले म्हणून मी ते तुमच्याशी शेअर केले. आणि महाप्रसादही व्यवस्थित झाला. यावेळी ॲक्च्युली सोसायटीमध्ये दोन वेळा महाप्रसाद होणार आहे, एक त्यांच्या हस्ते होता आणि एक सोसायटीतर्फे होणार आहे. तो कधी होणार आहे हे मी पुढे सांगतेच. तर आता इथे मी केक बनवते आहे. तर मागच्या वर्षी काय झालेलं, चॉकलेट केकची डिमांड खूप जास्त आलेली, म्हणून मी इथे तीन चॉकलेट केक बनवणार आहे आणि एक फक्त पायनॅपल केक बनवणार आहे, कारण चॉकलेट केक हा लहानांपासून सगळ्या मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडतो म्हणून.
Hello नमस्कार आणि परत सगळ्यांचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर जसं तुम्ही बघितलं, काल रात्रीच मी केकची तयारी करून ठेवलेली आणि पाच केक तयार झाले आहेत. चार केक मला करायचे होते. सो त्यापैकी चार चॉकलेट केक आहे आणि एकच पायनॅपल केक आहे, कारण लास्ट इयरचा एक्सपिरियन्स चॉकलेट केकची जास्त डिमांड होती. तर आता क्रम कोटिंग तर करून झालेलं आहे. त्यानंतर आज सकाळी थोडं बसल्या बसल्या जे चॉकलेट बनवले होते त्याची पॅकिंग सॉरी रॅप करून ठेवले आहेत आणि आता मला केकची फिनिशिंग करायची आहे. तर ब्रेकफास्ट झाला आहे. त्यानंतर उद्या सत्यनारायणची पूजा आहे आणि पूजेला आम्हीच बसणार आहे, तर पूजेसाठी लागणारं सामानही आणायचं आहे. तर आता म्हटलं की आता पाऊस नाही आहे, मस्त ऊन पडलंय, तर सगळं म्हणजे स्वयंपाक वगैरे नंतर करेल, पहिले सगळं सामान घेऊन येते, कारण सामानही भरपूर असं आहे. त्यानंतर उद्याची तयारी करायची आहे आणि आजचीही तयारी ना माझी दुपारपर्यंत झाली पाहिजे, नाही तर काय होतं संध्याकाळपर्यंत तेच तेच करत राहिलं की मग पूर्ण थकून जाते. तर आता सगळ्यात पहिले बाहेर जाऊन येते, ते सामान घेऊन येते, त्यानंतर मग केकची जी फिनिशिंग राहिलेली आहे ती कंप्लीट करून घेईल, म्हणजे केक माझे रेडी राहील. त्यानंतर चॉकलेटही ऑलमोस्ट रेडी झालेले आहेत सगळे, अगदी थोडीशी पॅकिंग बाकी आहे, ती संध्याकाळच्या वेळीही करता येईल. आणि स्वयंपाकाचं बघू आज काय करायचं. तर आज मजा येणार आहे. लास्ट टाइमही फन फेअरमध्ये खूप मजा आली. आज रियांशनीही मस्त गेम ठेवला आहे जो तुम्ही खेळला असाल. मागच्या वेळी आठवतं मला खूप घाई झालेली, दिवसभर मी नुसतं करत होते, म्हणून यावेळी जरा लवकर करण्याचा प्रयत्न करेल. तर चला आता सामान आणते, त्यानंतर केकची तयारी आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण जो इव्हेंट आहे तो रात्रीच आहे, म्हणजे डिनरच्या वेळेला. सो खरी मजा तेव्हा असणार आहे. तर चला मग आता खूप बोलत नाही, पहिले जे सामानासाठी सगळं काढून ठेवलेलं आहे ते घेऊन येते आणि नंतर मग पुढचा व्हिडिओ कंटिन्यू करते.
उद्या संडे आणि मुद्दामच संडेला महाप्रसाद आणि सत्यनारायणची पूजा अरेंज केलेली आहे. तर सकाळी साडेनऊचा टाईम होता सत्यनारायण पूजेचा आणि साडेनऊ म्हणजे खूप लवकर होतं. एवढ्या वेळेत प्रसादाची तयारी, त्यानंतर हे सामान आणणं थोडं कठीण झालं असतं आणि पूजेला सोसायटीतर्फे आम्ही दोघंजणं बसणार आहे, आमच्या हातून पूजा होईल. मग म्हटलं की सकाळी खूप घाई झाल्यापेक्षा सामान तसंही आता एका दिवसात खराब होत नाही, फ्रीजमध्ये ठेवलं जातं बरंचसं सामान. तर सामान आम्ही घेऊन आलो. त्यामध्ये फ्रूट्स असतात, त्यानंतर दोन हार होते, केळीचे खांब असतात, असं बरंचसं सामान होतं. त्यानंतर पूजेला जे साहित्य लागतं तेही मी सगळं सामान घेऊन आले. काही सामान जे स्थापनेच्या वेळी लागत होतं त्यातलं यूज होईल, पण सत्यनारायणला स्थापनापेक्षा जास्त सामान लागतं. आणि केक मी बनवले, त्यानंतर मला कळलं की थोडं व्हिपिंग क्रीम कमी पडलं असतं, म्हणून मी ते एक्स्ट्रा घेऊन आले, कारण जर वेळेवर कमी पडलं तर मग मला आणायला जावं लागेल, म्हणून मी एक्स्ट्राचं घेऊन आले. आणि जे काही सामान आणलं ते सगळं आता जे फ्रीजमध्ये ठेवायचं आहे ते फ्रीजमध्ये ठेवून देते आणि बाकीचं सगळं सामान वेगळं काढून ठेवते, म्हणजे उद्या सकाळी मला घाई होणार आणि मी जसंच्या तसं सामान उचलून क्लब हाऊसमध्ये घेऊन जाऊ शकते. तर आता बघा केकची फिनिशिंगही करून झालेली आहे आणि चार चॉकलेट केक मला बनवायचे आहे. तर चारही मी चॉकलेट केक तर बनवले आहे, पण त्यामध्ये डिफरंट व्हेरिएशन दिलेले आहे, म्हणजे प्रत्येक चॉकलेट केक हा वेगळा असणार आहे. पूर्ण फिनिशिंग झाल्यानंतर परत एकदा तुम्हाला दाखवते. एक डबल चॉकलेट केक आहे, एक ट्रफल चॉकलेट केक आहे, एक kind of black forest cake आहे आणि सगळ्यामध्ये व्हिपिंग क्रीममध्येही मी चॉकलेट मिक्स करून बनवलेला आहे. तर हे केक थोडेफार सेम लागतील पण व्हेरिएशन्स आहे यामध्ये. हा काइंड ऑफ ब्लॅक फॉरेस्ट करण्याचा प्रयत्न केला, पण त्यामध्येही जे क्रीम आहे त्यामध्ये मी चॉकलेट मिक्स केलेलं आहे. आणि हा थोडा सिम्पल पण सगळ्यात टेस्टी मला माहिती आहे हाच लागणार आहे. आणि पायनॅपल जो सगळ्यांना आवडतो. तर असे पाच केक रेडी झालेले आहेत. I know थोडे जास्त झालेले आहेत, पण जास्त जरी झाले असले तर नंतर मी माझ्या मैत्रिणी आहेत त्यांना त्यांच्याशी शेअर करेल, वाया जाणार नाही, ते खाल्ल्याच जातील.
आणि फन फेअर इव्हेंटसाठी रेड कलरची साडी नेसायची असं ठरलेलं, पण एवढं सगळं केल्यानंतर पायही दुखत होते आणि थकलेले मी पूर्ण, मग साडी नेसायची अजिबात इच्छा नव्हती, म्हणूनच काइंड ऑफ साडी वाटली पाहिजे आणि रेड कलरही होता. तर रेड कलरचं ब्लाऊज माझ्याकडे होतं, त्यानंतर अशी हेवी ओढणी आहे आणि रेड कलरचा स्कर्ट आहे. तर दुरून बघितलं तर साडीच वाटेल, पण ती अंगावर हलकी होती आणि त्याचा भार वाटत नव्हता, कारण साडी नेसली असती तर पेस्ट्री द्यायला किंवा ती सगळी कामं करायला मला थोडंसं जड गेलं असतं. तर आता खाली जायची तयारी, त्यासाठी जे चॉकलेट्स रेडी केलेले आहे, काही ट्रे घेऊन जायचे आहेत, टिश्यूज, प्लेट्स, त्यानंतर रियांशचा जो गेम स्टॉल आहे त्याचीही तयारी, म्हणजे सगळं सामान आता खाली घेऊन जायचं आहे. आणि सगळ्यात शेवटी मी केक घेऊन जाणार आहे, कारण आरतीनंतर स्टॉल्स लागणार आहे. तर हा जो टी टेबल आहे किंवा टी पॉय आहे तो सुद्धा मला खाली घेऊन जायचा आहे. तर असं सगळं सामान रेडी करते आणि हे सगळं ना साडी नेसली असती तर करणं थोडंसं कठीण झालं असतं, कारण मला स्वतःला आम्ही दोघंजणं हा टेबल उचलून घेऊन जाणार आहे. मी तो पदर सांभाळला असता, साडी सांभाळली असती की पेस्ट्री दिल्या असत्या, त्यामुळे मी असं मॅचिंग करण्याचा प्रयत्न केला. आणि केक तर सगळे रेडी झाले होते, आता वेळ होती ती पेस्ट्री बनवायची. आणि सगळं झाल्यानंतर मला थोडीशी भीती वाटत होती की पेस्ट्री व्यवस्थित कट होईल का. सो अश्विननी मला थोडं गाईड केलं आणि पेस्ट्रीज माझ्या कट करण्यासाठी थोडी हेल्प केली, कारण इकडून जर मी पेस्ट्री कट करून गेले ना तर तिथे मला द्यायला इझी होईल, कारण तिथे एक एक पेस्ट्री कर कट करणं म्हणजे तिथे खूप घाई होते आणि तिथे व्यवस्थित कट होईल की नाही हेही मला माहीत नव्हतं, म्हणून आधीच पूर्वतयारी कधीही चांगली असते. तर आता पूर्ण केकच्या पेस्ट्रीज मी बनवलेल्या आहे आणि बघूया आता कसं होतं फन फेअरमध्ये. त्याआधी आरती होणार आहे आणि त्यानंतर सगळ्यांनी म्हणजे जेवढ्यांनी स्टॉल लावलेले आहेत ते सगळे आपापले स्टॉल रेडी करतील.
सगळी तयारी झालेली आहे. चार केक बनवायचे होते, पाच झाले आणि पाचही खूप मस्त झाले, अगदी टेम्पटिंग दिसत आहेत, म्हणजे बघूनच खायची इच्छा झाली पाहिजे, कारण पहिले आपण पदार्थाला बघतो आणि त्यानंतर खातो. आणि रियांशचंही गेम स्टॉलचं आहे, तर त्यासाठीची एक बॅग तयार केलेली आहे. आणि केक चेही मी पीसेस म्हणजे पेस्ट्रीज बनवून ठेवलेल्या आहे, म्हणजे तिथे खूप घाई किंवा वेळ व्हायला नको, कारण तिथे काय होतं की खूप घाई होते, सगळेजण असतात आणि मग म्हणजे घाबरतो आपण किंवा मग काम चुकतं आपलं, म्हणून मी आधीच पेस्ट्री तयार करून ठेवल्या आहेत. तर आज फ्रीज पूर्ण केकनी भरलं आणि सगळ्या पेस्ट्रीज मस्त दिसत आहेत. आणि आजचं ना ॲक्च्युली साडी डिसाईड केलेली की रेड कलरची साडी नेसायची आहे, पण आज दिवसभरापासून मी नुसतं उभी आहे आणि पाय इतके दुखत आहेत आणि माझ्याकडे जी रेड कलरची साडी आहे ती थोडीशी हेवी आहे, त्याचा पदरही जमत नाही कारण ती थोडीशी कडक आहे. मग म्हटलं की पेस्ट्री देताना किंवा मग हे सगळं करताना आपलं काम महत्त्वाचं आहे, तर साडीच्या ऐवजी मी असा जो स्कर्ट होता रेड कलरचा, त्यानंतर हेच ब्लाऊज आहे रेड कलरच्या साडीवरचं आणि ही ओढणी, जसं मी बोलले होते की जेव्हा हा स्कर्ट घालते तेव्हा ही ओढणी घेते, कारण या स्कर्टवर ही ओढणी अगदी परफेक्ट मॅच होते आणि साडी तर नाही पण थोडंसं मॅचिंग झालेलं आहे आणि मला कम्फर्टेबल आहे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे. तर आता आरतीला जाते आणि त्यानंतर लगेचच फन फेअर स्टार्ट होईल आणि फन फेअरमध्ये आणखीही गेम्स तर नाही आहे पण फूड आयटम्स आहेत. गेम्स फक्त रिया गेम फक्त एक रियांशचाच आहे. I hope त्याच्याकडे म्हणजे त्याला मजा यायला पाहिजे, त्याच्यासाठी हे सगळं केलं मी आणि बाकीच्यांनाही मजा येईल, कारण गेमच असा आहे जो आपण सगळे आपल्या लहानपणी गणेश उत्सवात, नवरात्रात सगळे खेळलेलो आहे. सो मजा तर येणार आहे. तर चला मग आता आरतीला जाते आणि त्यानंतर मग फनफेअरची तयारी.
हा स्टॉल आहे सँडविच आणि कोरियन फूडचा. इथे ब्राउनीजही मिळत होत्या. त्यानंतरचा स्टॉल आहे पावभाजीचा, जो श्वेताचा स्टॉल आहे आणि मस्त मजा येते यार स्टॉल लावायला. कधी तुमच्याही सोसायटीमध्ये असं असतं का फनफेअर? नक्की मला कमेंट करून सांगा. हा आहे कॉकटेल मॉकटेलचा स्टॉल. त्यानंतर मेघना, हिचा आहे राजमा चावल आणि कटलेटचा स्टॉल. खूप मस्त बनवते, तिच्या हाताला खरंच खूप छान चव आहे. त्यानंतर इथे काय म्हणतात त्याला, कर्ड राईस आणि आणखी एक राईस आहे, त्याचं नाव खूप कठीण आहे जे मला येत नाही. तर मस्त असं मस्त असे स्टॉल लागलेले आणि सगळ्यांना ना असं मजा येते. हा इव्हेंट गणेश उत्सवामध्ये किंवा नवरात्रामध्ये पाहिजे असतो. आणि हा आहे आमच्या रियांशचा स्टॉल कॅन्डल गेमचा. या गेममध्ये असं आहे की एका काडीमध्ये दहा तरी कॅन्डल जळल्या पाहिजे. दहा कॅन्डल जर लावल्या तर दोन चॉकलेट मिळतील आणि जर पूर्ण पंधरा लावल्या तर दोन चॉकलेटसहित जे पैसे दहा रुपये आपण घेतो खेळायचे तेही रिटर्न मिळतील. असा गेम होता.
हो गया, हो गया, हो जाएगा ऑलमोस्ट,
नहीं, हवा से बूझ रहा है वो वाला.
हो जाएगा, बस एक ही बचा है.
ये नहीं जल ही नहीं रही है इसमें भी.
हो गया, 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 हो गया.
बुझ गया, बुझ गया, बुझ गया.
तालियां बजाना सब अभी.
जस्ट घरी आले आणि साडे दहा वाजून गेले. मजा आली फनफेअरमध्ये. आणि यावेळी मी बनवलेल्या पेस्ट्रीज ॲक्च्युली जास्त झाल्या होत्या, मलाही माहिती होतं, पण तरीही, अ, शेवटी शेवटी तशाच मैत्रिणी होत्या तर तशाच देण्यात आल्या. आणि पण मजा आली, म्हणजे, अ, बाकीचेही, अ, जे पार्टिसिपेट केलं होतं त्यांनाही मजा आली आणि मलाही मजा आली. रियांशला मजा आली, त्याच्या तो ना त्याच्याकडे येत नव्हतं तर थोडासा नाराज झालेला, पण बाकीच्यांनी त्याला ॲप्रिशिएट केलं आणि सगळेजण खेळायला आले, तर मजा आली. आणि पेस्ट्री थोड्याशा राहिल्या आहेत आणि त्यानंतरचं आता हे सगळं आवरायचं आहे. हा सगळा पसारा आहे, त्यानंतर किचन ओट्यावर पसारा आहे, तर तो सगळा आवरते आणि आत्ताच्या व्हिडिओला मी इथेच एंड करते, कारण आता अजून एक तास तरी लागेल. अजून रियांश आणि अश्विन यायचेच आहेत, टेबल वगैरे आणायचं आहे. तर चला, आजचा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल परत सगळ्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. उद्या भेटूया परत एका छानशा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.